नमस्कार. स्पर्धेचं नाव संस्कृत संस्कृती संवर्धन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस. माझं नाव जया सुनील टकले. शिक्षण बी कॉम, गट पंचम. विषय इति श्रीमद शंकराचार्य विरचितम देव्यपराध क्षमापन स्तोत्र. यातील तीन श्लोक. पहिला श्लोक, न मंत्रं न यंत्रं तदपि च न जाने स्तुतिमहो न चावाहनं ध्यानं तदपि च न जाने स्तुतिकथा न जाने मुद्रास्ते तदपि च न जाने विलपनं परं जाने मातस्त्वं नुसरणं क्लेशहरणम. याचा अर्थ, हे आई, मला मंत्र कळत नाही, यंत्र कळत नाही, तसेच तुझी स्तुती कशी करावी हेही मला कळत नाही. तुला आवाहन कसे करावे, तुझे ध्यान कसे करावे हेही मला कळत नाही. तुझी स्तुती करण्यास योग्य अशा कथाही मला माहीत नाही. मंत्र किंवा उपासनाशास्त्रातील तुझ्या मुद्रा कोणत्या व त्या कशा कराव्या हेही मला माहीत नाही. हे दुर्गे आई, तुझ्यापुढे विलाप कसा करावा हेही मला कळत नाही. पण आई, तुला अनुसरले असता, तुला शरण गेले असता सर्व क्लेशांचा, दुःखांचा, संकटांचा नाश होतो एवढे मात्र मला कळते. श्लोक दुसरा, श्वपाको जल्पाको भवती मधुपाको मगिरा निरांतोकरको विहरती चिरम कोटिकनकै तवापर्णे करणे विशती मनुवर्णे फलमिदं जनहा को जानिते जननी जपनियम जपविधौ. हे अपर्णा माते, तुझ्या मंत्राचे अक्षर कानावर पडले तरी देखील एखादा चांडाळ संस्कारहीन व्यक्ती पक्वान्नाप्रमाणे मधुर गोड वाणीने बोलणारा उत्तम वक्ता होतो आणि महान दरिद्रीसुद्धा कोट्याधीश बनून चिरकाल निर्भयपणे स्वच्छंद हिंडतो. तुझ्या मंत्राच्या एका अक्षराचे जर हे फळ आहे तर मग आई, त्या मंत्राचा विधिपूर्वक जप केला तर जे फळ मिळेल ते कोण जाणू शकेल. श्लोक तिसरा, न मोक्षस्याकांक्षा भवविभव वाच्छपि च न मे न विज्ञानापेक्षा शशिमुखी सुखेच्छापि न पुनः. अतस्त्वां संयाचे जननी जननम यातु मम वै मृडानी रुद्राणी शिव शिव भवानीति जपतः. हे चंद्रमुखी आई, मला मोक्षाची इच्छा नाही, जगातील वैभवाची सुद्धा इच्छा नाही. मला विज्ञानाची, शिल्पशास्त्र, कला, कौशल्य इत्यादिकांची सुद्धा अपेक्षा नाही. तथापि माझे तुझ्याकडे एकच मागणे आहे, ते हे की माझा सर्व जन्म मृडाणी रुद्राणी शिव शिव भवानी असा जप करीत संपून जावा. धन्यवाद. नमस्कार.